कोल्हापूरच्या ताराबाई पार्क परिसरात सोशल मीडियावर दहशत निर्माण करणाऱ्या गुन्हेगारी प्रवृत्तीच्या तरुणांना पोलिसांनी धडा शिकवला. मर्डर निश्चित दोन हजार पंचवीस आणि कोल्हापूरचा बाप अशा आक्षेपार्ह रील्स बनवून सहा तरुणांनी स्थानिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण केले. माहिती मिळताच शाहूपुरी पोलिसांनी तात्काळ कारवाई करून या तरुणांना पकडले असून या प्रकरणी विशाल उर्फ सर्किट साळुंके, ओमकार साबळे, रुपेश काशीद, भार्गव भोसले, वैभव सूर्यवंशी आणि आर्यन मोरे या सहा जणांवर कारवाई करण्यात आली. ही कारवाई म्हणजे सोशल मीडियावर गुंडगिरी दाखवणाऱ्यांचा पोलिसांनी स्पष्ट इशारा ठरली आहे.
शाहूपुरी पोलीस स्टेशनच्या परिसरातील एका महाविद्यालयावर हुल्लडबाजी करणाऱ्या टवाळखोर आणि गुन्हेगारी प्रवृत्तीच्या काही मुलांनी आक्षेपार्ह स्टेटस ठेवला होता. त्या स्टेटसला प्रतिबंध म्हणून आम्ही त्यांच्यावरती प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन केलेली आहे आणि यापुढे कोणीही असे आक्षेपार्ह किंवा गुन्हेगारीला प्रवृत्त करणारे स्टेटस कुणीही ठेवू नये असे कोल्हापूर पोलिसांच्या वतीनं मी आवाहन करते. अशा प्रकारचे स्टेटस ठेवणाऱ्यांवरती आमची विशेष नजर असणार आहे. त्याचबरोबर महाविद्यालयीन परिसरामध्ये जे महाविद्यालयाचे विद्यार्थी नाहीत असे काही गुंड प्रवृत्तीचे लोक तिथे येऊन दहशत माजवण्याचे प्रकार देखील आमच्या निदर्शनाला आलेले आहेत आणि अशा प्रकारच्या गुंड प्रवृत्तीच्या मुलांवरती कडक कायदेशीर कारवाई ही केली जाईल. महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना आमचं आवाहन आहे की अशा लोकांच्या प्रभावाखाली येऊन कुणीही दबून जाऊ नये. अशा कोणी कोणाला काही त्रास होत असेल तर समोर येऊन आम्हाला तक्रारी द्याव्यात, त्याच्यावरती निश्चितच कडक कायदेशीर कारवाई ही करण्यात येईल. आणि अशा प्रकारचे स्टेटस कोणत्याही गुन्हेगारीला प्रवृत्त करणारे स्टेटस कोणी ठेवू नये. असे स्टेटस जर कोणी ठेवले, अनावधानानं काही मुलं ठेवतात, असे स्टेटस ठेवले तर त्या त्याचा प्रतिबंध म्हणून कडक कायदेशीर कारवाईला तुम्हाला सामोरं जावं लागेल. त्यामुळं प्रक्षोभक असे स्टेटस कोणीही ठेवू नये असं देखील आमचं आवाहन असणार आहे.
आचारसंहिता जाहीर होताच नाशिकमध्ये अंमली पदार्थ विरोधात पथकाची मोठी कारवाई. चौसष्ट हजार पाचशे रुपये किमतीचे एकवीस पूर्णांक पाच ग्रॅम ड्रग्ज जप्त करण्यात आले आहेत. नाशिकच्या मुंबई नाका परिसरात गायकवाड नगर चौकात कारवाई करण्यात आली. तसेच आठ हजार पाचशे पंच्याऐंशी रुपये रोकड देखील यावेळेस जमा करण्यात आली. प्रशिक अशोक अढांगळे वय अठ्ठावीस असे ताब्यात घेतलेल्या आरोपीचे नाव असून पुढील तपास मुंबई नाका पोलीस स्टेशन मार्फत करण्यात येत आहे.
पाचोरा तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी अवकाळी पावसाचे अनुदान अनेकांना मिळाले नाही तर काहींचे पंचनामे झाले नाहीत. चाळीसगाव तालुक्यातील बागायतदार शेतकऱ्यांनी बागायताचे अनुदान मिळाले तर पाचोरा तसेच भडगाव तालुक्यातील शेतकऱ्यांना जिराईचे पंचनामे करून अनुदानपासून वंचित ठेवले आहे. या विरोधात न्यायासाठी काँग्रेस तालुका अध्यक्ष सचिन सोमवंशी यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन पुकारले आणि शेतकऱ्यांसह तहसीलदार यांच्या दालनात आक्रोश व्यक्त करण्यात आला.
महिन्याभरामध्ये मागील महिन्यामध्ये आणि आता आताही आपल्याकडे अवकाळी पाऊस जोरात सुरू आहे, त्याच्यामुळे शेतकऱ्यांचं खूप मोठं नुकसान झालं. शेतकऱ्यांचं नुकसान होत असताना लोकांच्या नागरिकांच्या घरात पाणी घुसलं. नागरिकांच्या पाणी घरात घुसल्यानंतर लोक देशोधडी लागलेले आहेत. अशा वेळेला पालक म्हणून सरकारने त्या ठिकाणी जाऊन आपलं सात्वन लोकांना मदत देण्याचे कार्य होतं. त्याप्रमाणे सरकारने ओला दुष्काळ जाहीर करण्यासाठी येथील आमदार, पालकमंत्री यांनी नंतर त्या ठिकाणी अतिवृष्टी मंत्री या सगळ्यांनी तिथे घोषणा केल्या. आमदारांनी सांगितलं की आम्ही तुम्हाला एक लाख रुपये पर प्रत्येक कुटुंबाला देऊ. आजही एक लाख रुपये प्रत्येक कुटुंबाला मिळालेले नाही. मला प्रश्न आहे की या ठिकाणी तहसील कचेरीमध्ये आज या ठिकाणी ज्या ठिकाणी अपलोड करतायत लोक त्या ठिकाणी सुद्धा भयानक गर्दी आहे. त्या ठिकाणी स्पेअरला लोक पाहिजे होते, त्या ठिकाणी कर्मचारी वाढवायला पाहिजे होते. तुम्ही एकीकडे लोकांना केवायसी करायला लावतायत, एकीकडे तुमच्याकडे डाटा असताना देखील तो डाटा तुम्हाला परत परत तुम्ही करावतायत. तहसील कचेरीमध्ये कर्मचारी वाढवायला पाहिजे होते, परंतु ते वाढवले नाहीत. त्यामुळे आपण या ठिकाणी तहसील कचेरी जी आहे या ठिकाणी कर्मचारी वाढणं हे एक क्रम पाहतो होतं. म्हणजे ज्या ज्या ठिकाणी ज्या ठिकाणी सरकारचं काम आहे त्या सरकार या ठिकाणी फेल झालेले आहे. अतिवृष्टीमध्ये त्याने जिरायत दाखवलेला आहे सगळ्यांना. शेजारचा तालुका चाळीसगाव तालुका आहे, चाळीसगाव तालुक्याचा महायुतीचाच आमदार आहे, पाचोरा तालुक्याचा महायुतीचा आमदार आहे. हा भेदभाव का? या ठिकाणच्या आमदारांनी हे लक्ष द्यायला हवं होतं. विधानसभेमध्ये हे आमदार बोलताना खूप बोलतात, मग हा प्रश्न का उचलला नाही? ज्या वेळेला दुःखामध्ये शेतकरी दुःखामध्ये आहे, शेतकरी रडतो आहे, नागरिक रडत आहेत, तुम्ही त्यांचे अश्रू बघितले असेल, मी सगळ्यांसमोर आज तुम्ही तुम्हीच दाखवलेले अश्रू आहेत, ते अश्रू बघितलेले आहेत. मग जर एकीकडे अश्रू आहेत मग एकीकडे हसू का आहे? तुम्ही मोठमोठे कार्यक्रम घेतायत, त्या कार्यक्रमावर तुम्ही लाखो रुपये खर्च करतायत, पण त्या ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालंय त्याच्या अनुदानमध्ये तुम्ही निर्धार घेतला, निर्धार मेळावा घेतला, निर्धार मेळाव्यामध्ये तुम्ही निर्धार असा घ्यायला होता, माझ्या शेतकऱ्याला जोपर्यंत शेवटच्या शेतकऱ्यापर्यंत अनुदान मिळत नाही तोपर्यंत आम्ही कुठलाही असा गोड कार्यक्रम करणार नाही. हा आमचा निर्धार आहे. हा निर्धार तुमचा पाहिजे, कारण की आमदार या तालुक्याचे पालक आहेत. तुमच्याकडे नाही मागणी करणार तर कोणाकडे मागणार काय? तुम्ही उलट सांगितलं होतं की विरोधकांच्या नाकावर टिचून, अरे आमच्या नाकावर का टिचून करताय? तुमचं कर्तव्य आहे, तुम्ही आमदार आहात, उद्या आम्ही आमदार आहोत तर आमच्याकडे लोक विचारतील, आमच्या सरकार आहे तर आमच्याकडे विचारतील, ज्याचं सरकार आहे त्याला प्रश्न विचारले जातात. म्हणून या ठिकाणी तहसील कचेरीमध्ये जो भोंगळ कार्यक्रम चालू आहे या ठिकाणी सरकारने लक्ष द्यायला पाहिजे, वरिष्ठांनी लक्ष द्यायला पाहिजे, वरिष्ठ अधिकाऱ्यांनी लक्ष द्यायला पाहिजे, अशी आम्ही मागणी करतो आहे. आणि जिरायचं नाही, अर्धा तालुका बागायतदार आहे तर बागायतच हे अतिवृष्टीमध्ये नुकसान भरपाई मिळायला पाहिजे, ही आज आमची मागणी आहे. त्यासाठी काँग्रेस आता या ठिकाणी लाक्षणिक उपोषण एक दिवसाचं करणार आहे.
याच्यानंतर विषय असा आहे की शेतकऱ्यांचं अनुदानाचं काय झालं?
शेतकरी अनुदान घोटाळा खूप मोठा झाला होता. या घोटाळ्याचे पायमूल्य खूप मोठे लांबपर्यंत आहे. हा घोटाळा सीमित घोटाळा करण्याचा प्रयत्न हा चालू आहे. वरिष्ठ अधिकारी, ज्या ज्या अधिकारी याच्यामध्ये इन्व्हॉल्व असतील त्या अधिकाऱ्यांना गुन्हे दाखल करा, ही मागे देखील मागणी केली होती आणि पुढे देखील आमची मागणी आहे. जर मागणी आज पूर्ण नाही केली तर आम्हाला आंदोलन करावं लागेल.
कर्मचाऱ्यावर
शेतकरी किती दिवस थांबणार आहे?
कर्मचाऱ्यावरती हे सर्व जे शेतकरी अनुदान लाटलंय असं टाकलं गेलंय, मात्र याला अधिकारी जबाबदार नसणार का?
हाय अधिकारी ना, वरिष्ठ अधिकारी असतात ज्यांचे पासवर्ड वापरले जातात, तो चुकीचा अधिकारी असतो, त्याच्या वरिष्ठ अधिकारी आहे तो जिल्हा अधिकारी. तुम्हाला जिल्हा अधिकारी ज्यावेळेला कोणतंही अनुदान पाठवतं त्यावेळेला जिल्हा अधिकाऱ्यांच्या अनुदानाबरोबर एक पत्र असतं, त्या पत्रामध्ये सरळ डायरेक्शन असतं की हे अनुदान तात्काळ संबंधित लाभार्थ्याच्या खात्यामध्ये जमा करावं, अन्यथा त्या अधिकाऱ्यावर तात्पुरता अपहार दाखल का का कर अपहार झाल्याचं प्रकरण का दाखल कर गुन्हा दाखल का करण्यात येऊ नये असं एक पत्र असतं. तरी देखील या तहसील कचेरीमध्ये अनेक वेळा अनुदान येतं, पडलेलं असतं, ते लाभार्थींच्या खात्यामध्ये त्या जात नाही, वेगळ्या ठिकाणी जातंय. ज्या ज्या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये मी आवाहन करतो, ज्या ज्या शेतकऱ्यांना दोन हजार एकोणावीस पासून तर पंचवीस पर्यंत आपली माहिती घ्या की आपल्याला अनुदान मिळालं नसेल, तुम्ही आमच्याशी संपर्क करा, आम्ही तुम्हाला अनुदान मिळेल. त्यांच्या शेतकऱ्यांना अनुदान घोटाळा झाला मान्य आहे, अनुदान घोटाळ्याचे तुम्ही गुन्हे दाखल करतायत, अजून गुन्हे दाखल करा, पण ज्यांचे अनुदान खाल्लं गेलं त्या शेतकऱ्यांचं काय, त्यांना एक रुपये मिळाला नाही. त्यासाठी आमचा लढा आहे, आम्ही देखील तो लढा सुरू करणार आहे. त्या सगळ्या संबंधित शेतकऱ्यांनी आम्हाला संपर्क करावा.
शेतकऱ्यांनी किती दिवस वाट पाहायची अनुदानाची? किती दिवस झाले त्या गोष्टीला?
पत्रकारांनी प्रश्न विचारला की शेतकऱ्यांनी अनुदानाची वाट का पाहिजे, हा प्रश्न ह्या पाचोऱ्याच्या आमदारांना तुम्ही विचारला पाहिजे की पाचोऱ्याच्या आमदारांना की हा प्रश्न तुम्ही त्यांना विचारा की किती दिवस वाट बघा.
ही सर्वस्वी जबाबदारी तहसीलदार यांची असू शकते का आणि त्यांनी ते कुठेतरी अक्षम आहेत का या सर्व बाबीमध्ये?
तालुक्याचा पालक हा आमदार असतो आणि त्यांचा वचक हा पूर्ण सिस्टमवर असतो. मग तहसील असो, प्रांत असो, पोलीस स्टेशन असो, या पालकाचा वचक त्याच्यावर असतो. म्हणून माझी विनंती आहे आपल्या माध्यमातून आमदारांना की आपण आपला वचक दाखवावा आणि या ठिकाणची जी सिस्टीम बिघडलेली आहे, सामान्य शेतकऱ्यांना लोकांना जे हाल होत आहेत त्याच्यासाठी आपण एकदा तरी एक तहसील कचेरीमध्ये येऊन या ठिकाणी बघावं आणि ही सिस्टीम लावावी.
नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ प्रकल्पात स्थानिक प्रकल्पग्रस्त आणि मराठी मुलांना ऐंशी टक्के नोकरीत प्राधान्य द्यावे अशी ठाम मागणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या शिष्टमंडळाने केली असून याबाबत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नवी मुंबई अध्यक्ष गजानन काळे यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळाने सिडकोचे व्यवस्थापकीय संचालक शंतनू गोयल आणि कौशल आणि कौशल्य आणि रोजगार विभागाचे सहाय्यक आयुक्त प्रशांत खंडारे यांची भेट घेत लिखित मागणी सादर केली.
नवी मुंबई विमानतळांचा भार ज्यांच्याकडे ते जॉईंट एम डी शंतनू गोयल साहेब यांची आम्ही आज भेट घेतली आणि त्याचबरोबर कौशल्य रोजगार विभागाचे उपायुक्त जाधव यांची सुद्धा भेट घेतली. कालपासून आम्ही हेच सांगतोय की सिडकोकडे कुठल्याही पद्धतीने इथले स्थानिक आणि मराठी भाषिक मुलं घेण्यासंदर्भातलं कुठलंही धोरण दिसत नाही आणि निर्लज्जपणे सिडको हे लेखी स्वरूपात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला लिहून देत आहे. आज जे काही बोलायचं ते आम्ही शंतनू गोयल यांच्याशी बोललोय. ही आमच्याकडून चूक झाली असं त्यांनी स्वतः आमच्या चर्चेमध्ये कबूल केलेलं आहे. स्किल डेव्हलपमेंट संदर्भात सुद्धा आम्ही कौशल्य रोजगार विभागाशी संलग्नता घेऊन आम्ही त्याचा एक कार्यक्रम आखलेला आहे अशी सुद्धा माहिती त्यांनी आम्हाला दिली. पुढच्या काही दिवसात ती माहिती येईल. पण आमचं परत एकदा हेच म्हणणं आहे, या नवी मुंबई विमानतळाच्या ठिकाणी स्थानिक आणि मराठी भाषिकच ऐंशी टक्के तरुणांची भरती झाली पाहिजे. जी काय आता टर्मिनल वनला पंचवीस हजारची भरती असेल, पुढच्या काही दिवसात चारही टर्मिनलला एक लाखाची रोजगार भरती असेल, या सगळ्यांवरती बारीक नजर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची आहे. दोन चार दिवसात आम्ही अलिबागचे उद्योग संचालक यांची सुद्धा भेट घेणार आहोत. यानंतर या सुधारणा नाही झाली तर निश्चितपणे आदित्य ठाकरे साहेब असतील, अमित ठाकरे साहेब असतील, या दोन्ही ठाकरेंच्या नेतृत्वाखाली एक भव्य मोर्चा या एअरपोर्टवर नक्की निघेल.
येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर इच्छुक उमेदवारांची मोर्चेबांधणी सुरू झाली असून जिल्हा परिषद गट आणि पंचायत समिती गणांमध्ये आपापल्या उमेदवारी मिळवण्यासाठी शक्ती प्रदर्शन करत इच्छुक उमेदवार जिल्ह्यातील नेत्यांकडे उमेदवारीसाठी इच्छा व्यक्त करताना पाहायला मिळत आहेत.
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचा आज आम्ही प्रत्येक गणवाईज गटवाईज कार्यकर्त्यांशी विचारविनिमय करत आहात. अतिशय चांगल्या पद्धतीने लोकांचा रिस्पॉन्स त्या ठिकाणी पाहायला मिळत आहे. कारण विधानसभेच्या निवडणुकीनंतर जे सरकारवर जी नाराजी, कारण गेले एक वर्षापासून कुठलंही मोठ्या प्रमाणात काम झालेले नाही, त्या नाराजीचा सूर निश्चित या निवडणुकीमध्ये आपल्याला दिसून येणार आहे. कारण त्याचंच प्रतीक म्हणून प्रत्येक गणामध्ये इच्छुकांची भावगर्दीचं प्रमाण जास्त आहे. आम्ही जी आढावा बैठक लावलेली, प्रत्येक उमेदवारांशी चर्चा, गाववाईज ज्या प्रत्येक कार्यकर्त्यांशी चर्चा करत असताना महाविकास आघाडीच्या वतीनेच आम्ही या ठिकाणी बसलेलो आहे. या ठिकाणी प्राजक्त दादा असो, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख गाडे सर असो, काँग्रेसचे संपत भाऊ मस्के असो, बाबासाहेब गुंजाळ असो, सगळे मंडळी या ठिकाणी, आमचे काकडे सर असो, हे सगळे उद्धवराव दुसुंगे सगळे या ठिकाणी उपस्थित आहे. आम्ही तरी जिल्ह्यामध्ये महाविकास आघाडीच्या वतीने ताकदीने निवडणुकीला सामोरं जाणार आहे.
नागपूरच्या सायबर पोलीस ठाण्यात ऑनलाईन शेअर ट्रेडिंगच्या माध्यमातून एक कोटी आठ लाख रुपयांची फसवणुकीचा प्रकार उघडकीस आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार फिर्यादी हे एकसष्ट वर्षीय व्यक्ती असून ते काँग्रेस नगर परिसरात राहतात. काही अज्ञात व्यक्तींनी इंटरनेटच्या माध्यमातून जास्त नफा मिळवून देण्याचे आमिष दाखवून त्यांची मोठ्या प्रमाणात आर्थिक फसवणूक केली आहे. पोलीस सूत्रांनुसार आरोपींनी विविध मोबाईल क्रमांक आणि बँक खात्यांच्या माध्यमातून वेगवेगळ्या तारखांना एकूण एक करोड आठ लाख इतकी रक्कम फिर्यादींकडून घेतली. मात्र पैसे घेतल्यानंतर ना त्यांना कोणताही नफा मिळाला ना मूळ रक्कम परत करण्यात आली. घटनेनंतर फिर्यादीने सायबर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. पोलिसांनी फसवणूक आणि माहिती तंत्रज्ञान कायद्यान्वये विविध कलमांखाली गुन्हा दाखल केला असून तांत्रिक तपास करत आहेत.
धंतोलीचे एक राहणारे गृहस्थ आहेत, बासष्ट वर्षाच्या वरचे. त्यांना एक व्हॉट्सअप कॉलद्वारे त्यांना कॉल आला आणि शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करण्याबाबतच्या सूचना मिळाल्या. तसंच त्यांना वेगळ्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये ॲड करून जे ग्रुपमधील इतर मेंबर असतील त्यांनी व्हॉट्सअप ग्रुप म्हणजे त्यांचा शेअर पोर्टफोलिओ किती प्रॉफिट झालं वगैरे वगैरे असे त्यांना स्क्रीनशॉट टाकले आणि त्यानंतर यांना सप्टेंबरपासून शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करण्यास भाग पाडलं. वेगवेगळ्या तेरा अकाउंटवर यांनी एक करोड आठ लाख रुपये भरले. ज्यावेळी यांचा पोर्टफोलिओ जास्त दिसत होता परंतु त्यांना पैसे काढता येत नव्हते. त्यावेळी त्यांनी त्यांच्या लक्षात आलं की त्यांची फसवणूक झाली आहे. ते सायबर पोलीस स्टेशन आल्यानंतर तात्काळ आपण त्याबाबतचा गुन्हा नोंद करण्यात आला सायबर पोलीस स्टेशनला. त्याचा तपास माननीय पोलीस आयुक्त सो आमचे रवींद्र सिंगल सर तसेच जॉईंट सी पी सर आणि आमचे डी सी पी मतानी सर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही करून सर्व तेरा जे अकाउंट आहेत त्यांना आरोपी करून ज्या वेगवेगळ्या तेरा अकाउंटवर पैसे गेले त्यामध्ये तात्काळ कारवाई करून जवळजवळ वीस लाख रुपये आपण त्यामध्ये बचत केलेले आहेत. ते आपण कोर्टाच्या मार्फतीने फिर्यादीला देणार आहोत. मला चॅनलच्या माध्यमातून हे सांगायचं आहे, लोकांना आव्हान करायचं आहे की शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करताना आपण सेबीद्वारे ज्या नियमित ज्या संस्था आहेत किंवा ज्या सेबीला रजिस्टर आहेत त्यामार्फतच आपण गुंतवणूक करायचं असली तर करा. कोणत्याही प्रकारे व्हॉट्सअपद्वारे किंवा टेलिग्रामद्वारे जे तुम्हाला ग्रुप येतात किंवा ज्या ग्रुपमार्फत तुम्हाला शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करण्याबाबतच्या सूचना किंवा आमिष दाखवले जातात त्यामध्ये आपण कोणत्याही प्रकारे गुंतवणूक न करता जर आपल्यासोबत फ्रॉड झाला तर आपण वन नाईन थ्री झिरोला कॉल करा किंवा national cyber crime reporting portal आहे त्या पोर्टलवर तक्रार करा, जेणेकरून आपल्याला तपास करून सदरची रक्कम परत मिळवता येईल.
पंढरपुरात सोमवारी रात्रीपासून पावसाची तुफान बॅटिंग सुरू असल्यामुळे गेल्या काही दिवसाच्या विश्रांतीनंतर पावसाने पुन्हा एकदा कोसळायला सुरुवात केली. पंढरपूर आणि आसपासच्या परिसरात संततधार पावसामुळे काही काळ जनजीवन विस्कळीत झाले आहे. शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करून जास्त नफा मिळवून देण्याचे आमिष दाखवून कोट्यवधी रुपयांची फसवणूक करणाऱ्या एका संघटित टोळीचा नवी मुंबई सायबर पोलिसांनी पर्दाफाश केला. या प्रकरणात पोलिसांनी आठ आरोपींना अटक केले असून त्यांनी बनावट इन्व्हेस्टमेंट ॲप तयार केले. तब्बल एक कोटी सात लाख रुपयांचा अधिक रक्कम लाटल्याचे समोर आले आहे. आरोपी पोर्टलवर खोटा नफा दाखवत गुंतवणूकदारांना आणखी पैसे गुंतवण्यास प्रवृत्त करत असल्याची माहिती यावेळी समोर आली आहे.
हा, दुसरा गुन्हा सांगू. माहित आहे की सध्या सायबरचे मोठ्या प्रमाणावर गुन्हे दाखल होतात आणि त्याच्यामध्ये पर्टिक्युलरली शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक केल्यास मोठ्या प्रमाणावर परतावा मिळेल या नावाखाली जे काही गुन्हे दाखल होतात त्याच्यामध्ये व्हॉट्स ग्रुप व्हॉट्सअप ग्रुपमध्ये मेंबर केलं जातं आणि त्याला वेगवेगळी आमिषे देऊन त्यांना वेगवेगळा व्हर्च्युअल म्हणजे आभासी झालेला नफा दाखवून अजून गुंतवणूक करण्यासाठी प्रवृत्त केलं जातं आणि त्याच्यामधून अधिकाधिक त्याच्याकडून गुंतवणूक घेऊन त्याच्या पैशाचा फ्रॉड केला जातो. तर अशा पद्धतीने साधारणतः दोन सप्टेंबर ते आठ सप्टेंबरच्या दरम्यान आपल्या नवी मुंबई हद्दीमध्ये एका पीडित इसमाची या फसवणूक झालेली होती. ती एक कोटी सात लाख ऐंशी हजाराची होती. त्याच्यामध्ये सायबर पोलीस स्टेशनला हा गुन्हा सायबर ॲक्ट खाली दाखल झाला आणि त्याचा तपास ज्यावेळेस चालू केला त्यावेळेस असं निदर्शनास आलं की ज्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये त्याची फसवणूक झालेली होती तो व्हॉट्सअप ग्रुप अजून ॲक्टिव्ह होता, तोपर्यंत तो व्हॉट्सअप ग्रुप ॲक्टिव्ह होता. मग आमचे सायबर पोलीस स्टेशनचे विशाल पाटील पी आय आहेत, आमच्या सहाय्यक पोलीस आयुक्त प्रेरणा कट्टे मॅडम आहेत आणि त्यांची जी काही सर्व टीम आहे यांनी हे जो ॲक्टिव्ह व्हॉट्सअप ग्रुप आहे त्याच्या संबंधीने तपास केला आणि तपास केल्यानंतर हा ग्रुप पुण्यामधून काही लोक ऑपरेट करत आहेत असं निदर्शनास आल्यानंतर पुण्याला त्यांच्या ठिकाणावर जाऊन तिथे छापा टाकून तिथून दोन इसमांना त्या ठिकाणी ताब्यात घेतलं, ज्यांचे पर्टिक्युलरली पैसे ट्रान्सफर करण्यासाठी त्यांचे बँक खाते वापरण्यात आलेले होते. त्याला आपण फर्स्ट लेअर म्हणतो सायबरमध्ये. ते दोन इसम त्या ठिकाणी ताब्यात घेतले आणि त्या इसमांची नावं आहे सुरेश तळेकर आणि विकास आव्हाड. आणि यांना विचारपूस केली असता असं निदर्शनास आलं की त्यांचे फक्त खाते वापरण्यात आलेले होते, परंतु हे खाते वापरणारे मूळ जे लोक होते ते ऑपरेटर आपण ज्यांना म्हणतो, ते ऑपरेटर मुंबईमध्येच कुठे एका ठिकाणी लॉजवर होते आणि यांची मोडस अशी आहे की एका ठिकाणी दोन तीन दिवसापेक्षा जास्त वेळ राहत नाही. आमच्या टीमसमोर हे मोठं चॅलेंज होतं की हे नवी मुंबईमध्ये आहेत, परंतु नेमके कुठल्या लॉजमध्ये आहेत. साधारणतः वाशीच्या परिसरामध्ये पस पंचवीस पस्तीस चाळीस लॉज सलग तीन चार दिवस आमच्या सर्व टीमने तिथे त्याची झाडझडती घेतली. त्याच्यामधील आलेले सगळे कोण कोण रहिवासी होते त्यांचे आधार कार्ड वगैरे सगळं चेक केलं आणि त्याच्यामधून एक संशयित जो लॉज होता राज राधे रेसिडेन्सी याच्यामध्ये छापा टाकला आणि त्या ठिकाणी पर्टिक्युलरली हे जे ऑपरेट करणारे जे पाच लोक होते त्या ठिकाणी आपल्याला मिळाले. याच्यामध्ये मोडस अशी आहे की हे पहिल्या लेअरमधले जे खातेधारक आहे त्या खातेधारकांकडे आलेली जी काही जमा झालेली फसवणूक करून आलेली रक्कम ही हे लोक व्हॉट्सअप आणि टेलिग्रामच्या मदतीने हे परदेशामध्ये पाठवतात. मग ते परदेशातल्या पण आपण लिंक त्याच्यामध्ये डेव्हलप केलं तर त्या साधारणतः प्राथमिक तपासामध्ये असं निदर्शनास आलेलं आहे की ह्या लिंक चीन आणि कंबोडियामध्ये आहे. म्हणजे यांचे काही ऑपरेटर्स तिथे बसलेले आहेत आणि ते तिथून ते ऑपरेट करत आहेत. यामध्ये आतापर्यंत एकशे अठरा खाती गोठवण्यात आलेली आहे आणि साधारणतः बत्तीस लाख पन्नास हजार रुपये या अकाउंट्समध्ये फ्रीज करण्यात आलेले आहे. ही सर्व जी काही कामगिरी आहे ही कामगिरी आमच्या सहाय्यक पोलीस आयुक्त प्रेरणा कट्टे यांच्या मार्गदर्शनाखाली आमचे पी I Vishal Patil, Ganesh Jadhav, आमचे पी एस I Bandgar आणि त्यांची सर्व जी तांत्रिक टीम आहे या टीमनी केलेली आहे. धन्यवाद.
अशाच नवनवीन आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा news Marathi twenty four by seven. नवा भारत नवा विचार.